वाली Love Story भाग 26. रितू तो प्रसंग घडल्यापासून बरीच शांत झालेली. जेवतानाही ती गप्पच असायची. चिऊच्या प्रश्नांची जेवढ्याच तेवढी उत्तरं द्यायची. बाबांना आणि मोठ्या आईला तिच्यात झालेला हा बदल जाणवला. पण कामाच्या तणावामुळे असेल असे समजून त्यांनी काही बोलणे टाळले. रात्री किचनमधलं सर्व काम आवरून सियाला झोपवून रितू खिडकीतून बाहेर बघत होती. बऱ्याच दिवसांपासून तिच्या डोक्यात ऑफिसमध्ये घडलेला प्रकार घोळत होता आणि त्यामुळे ती अस्वस्थ झाली होती. ते असे कसे बोलू शकतात? त्यांना नक्की काय म्हणायचे होते? तन्मय सरांना मी आवडते? हे कसे शक्य आहे? आमच्यात तर अजून नीट मैत्रीही नाही. आम्ही नेहमी कामाबद्दलच बोलतो. बरं झालं तन्मय सरांनी सगळ्यांसमोर ते स्पष्ट केले. उगाच त्यांना माझ्यामुळे त्रास नको. आणि आमच्यात असं काही होणं शक्यच नाही. हे विचार तिच्या मनात काहूर माजवत होते आणि नकळत तिच्या डोळ्यातून अश्रू उघडू लागले. तिला आज तिच्या आईचीही खूप आठवण येत होती. इकडे तन्मयही विचारात पडला होता. कारण पहिली हसून खेळून सगळ्यांशी बोलणारी रितू त्या प्रसंगापासून बरीच शांत झालेली. स्वतःच्या कामापुरतंच बोलायची. हसू तर तिचं दिसलंच नव्हतं. जणू गायबच झालं होतं. त्याच्यापासून पण अंतर ठेवून वागत होती. रितू आता काय विचार करेल? ती यापुढे माझ्याशी बोलेल का? हा प्रश्न तन्मयला सतावत होता. त्यामुळे त्याच्याही घशाखाली घास उतरत नव्हता आणि रात्रीची झोप जणू पळून गेली होती. सतत रितूच्या विचाराने मन पोखरून निघत होतं. दारातून मोठ्या आईने रितूला हाक मारली. रितू बाळा, झोपली नाहीस ना तू? नाही मोठी आई, ये ना, दार उघडं आहे. असे म्हणत रितूने लगेच डोळे पुसले आणि स्वतःला सावरले. झोपली नव्हतीस ना गं? मोठ्या आईने विचारले. नाही गं मोठी आई, आत्ताच झोपली चिऊ, रितूने उत्तर दिले. बरं चल ये, मी तुझ्या केसाची मॉलिश करून देते. हे बघ तेल गरम करून आणलं आहे. असे म्हणत मोठ्या आई बेडवर बसल्या. मोठी आई, अगं तू कशाला त्रास घेतलास? मी तेल लावलं असतं नंतर कधीतरी, रितू म्हणाली. मला अजिबात त्रास झाला नाहीये. तू बस बघू लवकर. आणि मी आता दोनच तर दिवस आहे इथे. पुरवून दे की लाड तुझे. आणि एवढं काम करतेस तर स्वतःकडेही लक्ष देत जा. की नुसतं काय ते काम काम करत बसली असतेस? मोठ्या आईने तक्रार करत म्हटले.
मोठी आई, अगं देते मी लक्ष, रितू म्हणाली. बरं मग मला सांग, का तुझा एवढा चेहरा पडला आहे? कसलं टेन्शन आहे का ऑफिसमध्ये तुला? कोण त्रास देतंय का? मला सांग हं, असं काही असेल तर. मी बोलू कशाला का तन्मयसोबत? मोठ्या आईने काळजीने विचारले. नाही गं, एवढं काही नाही. आमचा प्रोजेक्ट आता दोन एक महिन्यात पूर्ण होईल, तर त्यामुळे काम जास्त आहे. मी टीम लीडर आहे ना गं, त्यामुळे सगळं नीट होईल की नाही त्याचंच थोडं टेन्शन आहे. रितूने थाप मारली. तू खरं बोलतेस ना? तुला नक्की ह्याच गोष्टीचं टेन्शन आहे? कारण मला तसं वाटत नाही. मी तुझी मोठी आई आहे हे विसरू नकोस. तुला सांगायचं नसेल तर राहू दे. उगाच मी तुला जबरदस्ती करणार नाही. मोठ्या आईच्या आवाजात माया आणि काळजी होती. रितूने लगेच मोठ्या आईचा हात हातात घेतला आणि म्हणाली, अगं मोठी आई, प्लीज असं नको बोलू. मी सांगते. तिने धीर धरून ऑफिसमधला सगळा प्रसंग मोठ्या आईला सांगितला आणि त्यांच्या मांडीवर डोके ठेवून ती लहान मुलासारखी रडू लागली. मोठ्या आईने तिच्या डोक्यावरून मायेने हात फिरवला आणि म्हणाली, बस इतकेच? अगं वेडाबाई, ह्या गोष्टीचं तू एवढं टेन्शन घेतलंस? मोठी आई, अगं. रितू काही बोलणार होती पण मोठ्या आईने तिला थांबवले. हे बघ बाळा, व्यक्ती तशा प्रकृती, तसे त्यांचे विचार. तुला माहीत आहे, तन्मयला माहीत आहे असं काही नाही तुमच्यात. तुमच्या घरातल्यांना माहीत आहे असं काही नाही. मग झालं तर ना? कशाला बाहेरच्यांचा विचार करायचा? आणि तन्मयने सगळ्यांना सांगितले ना? घेतली ना त्याने तुझी बाजू? आता समजलंच असेल त्या लोकांना. नको ह्यांचा एवढा विचार करूस. स्वतःच्या कामावर, मेहनतीवर लक्ष दे. आणि आपण अशा किती लोकांची तोंड बंद करणार सांग? आज हे आहेत, उद्या दुसरे येतील. मग तू सगळ्यांचं असं मनाला लावून घेत बसणार आहेस का? मोठ्या आईच्या शब्दात समजूतदारपणा आणि कणखरता होती. नाही, रितू हळूच म्हणाली. मग नको एवढा विचार करूस. आणि हो, या असल्या लोकांचं ऐकून तू तन्मयसोबत अजिबात बोलणं बंद करायचं नाही हं. आधीच सांगते. ह्यात त्याची काही चूक नाही. उलट तुझ्यासोबत त्याचंही नाव घेतलंच आहे ना त्या लोकांनी.
पण जसं त्याला हे समजलं तसं त्याने तुझी बाजू घेऊन त्या लोकांचे तोंड बंद केले. त्याच्यावर शलाकाचे संस्कार आहेत सोना. तो कधीच असं चुकीचं होऊ देणार नाही कोणत्या मुलीसोबत. मोठ्या आईने खात्री दिली. रितूने हलकेच हुंकार भरला. बरं बाळा, आता मला सांग, लग्नाचा काय विचार केला आहेस तू? मोठ्या आईने विषय बदलला. रितू उठून बसली आणि म्हणाली, मोठी आई, मला नाही करायचं आहे लग्न. तुला तर सर्व माहीत आहे ना. तरी तू. अगं पण तू किती दिवस स्वतःला दोष देत बसणार आहेस? तुझंही जीवन आहेच की पुढे. सियाला मान्य करतील असं स्थळ बघूया ना आपण. तू काय अशी एकटीच जगणार आहेस का आयुष्यभर? मोठ्या आईने समजवण्याचा प्रयत्न केला. मोठी आई, तुला खरंच वाटतं असं स्थळ मिळेल म्हणून? मला खरंच वाटत नाही. अगं मागे दोन मुलांचा अनुभव आला आहे ना आपल्याला. आणि आत्ताच्या जगात मुलं स्वतःच्या आई वडिलांना बघायला मागत नाहीत गं. मग तिथे दुसऱ्याच्या मुलीला स्वतःचं का नाव देतील ते? आणि समजा दिलंच तर स्वतःच्या मुलीप्रमाणे सांभाळू शकतील का गं ते तिला? तेवढं प्रेम देतील का ते? तूच विचार कर. रितूच्या डोळ्यात पाणी तरळले. अगं ती दोन मुलं असं वागली म्हणून तू बाकीचे पण तसंच असतील असं नको ना गृहीत धरू. मोठ्या आईने तिला समजावले. नाही मोठी आई, माझा निर्णय झाला आहे. मला सियाला कोणताही त्रास झालेला अजिबात आवडणार नाही. एकतर ह्या आधीच त्या एवढ्याशा जीवावर खूप बेतलंय गं. पण आता नाही. मग मला काही सहन करावं लागलं तरी चालेल. चल आता खूप उशीर झाला आहे. तूही जाऊन आराम कर आता. रितू म्हणाली. बरं झोप तू, मी पण जाते. मोठ्या आई उठल्या. हं आई, मी परवा लवकर यायचा प्रयत्न करेल. परत कधी येशील गं तू? रितूने विचारले. जेव्हा तू बोलवशील तेव्हा येईल. काळजी घेत जा. इतरांबरोबर स्वतःचीही. मोठ्या आईने तिच्या गालावर थोपटत म्हटले. हो, तू पण. रितू म्हणाली. बरं झोप आता तू, मी पण जाते झोपायला. मोठ्या आईने म्हटले. हो, गुड नाईट. रितू म्हणाली. Good night. मोठ्या आईही निघून गेल्या. मोठ्या आईचे म्हणणे रितूला पटले होते. त्यामुळे ती दुसऱ्या दिवसापासून सगळ्यांशी पहिल्यासारखीच वागायला आणि बोलायला लागली होती. तन्मयसोबतही पहिल्यासारखीच वागत होती आणि बोलत होती. त्यामुळे तन्मयही खूप रिलॅक्स झाला होता. तिला त्याच्याबद्दल मनात कोणतीच अढी नाही हे बघून त्याला खूप आनंद झाला होता.
आज मोठी आई गावी जाणार असल्याने रितू ऑफिसमधून हाफ डे घेऊन घरी आली होती. तिला मोठ्या आईसोबत वेळ घालवायचा होता. मोठ्या आईने आऊंना आधीच सांगितल्यामुळे त्यांनी मोठ्या आईसाठी आणि त्यांच्या घरच्यांसाठी ड्रायव्हरकडे गिफ्ट्स पाठवून दिले होते. रितू ते बॅगेत व्यवस्थित भरत होती. सिया मॅडम मात्र तिच्या मोठ्या आजीवर रुसून बसली होती. तिचे छोटे ओठ बाहेर होते आणि कपाळावर आठा पडल्या होत्या. मोठी आई तिची समजूत घालत होत्या. मोठी आजी, तू नको ना जाऊ, आमच्यासोबत राहा ना. आपण खूप खेळू, खूप मस्ती करू. मी मम्माला सांगेन, आपण मग बाहेर फिरायला जाऊ. सिया निरागसपणे बोलत होती. तिच्या डोळ्यात आशेची चमक होती. सिया निरागसपणे मोठ्या आईला समजवण्याचा प्रयत्न करत होती. मोठ्या आईने तिला जवळ घेतले. हो ग चिमणे, जाऊ आपण फिरायला. पण आता मला घरी गेलं पाहिजे ना? माझ्या घरी पण माझी वाट बघत आहेत ना? नाही, तू नाही जायचं. तू माझी आहेस ना? तू का मला सोडून जाते? असे म्हणत सियाने ओठ बाहेर काढले आणि रडण्याच्या तयारीला लागली. तिचा एवढूसा चेहरा पाहून मोठ्या आईलाही वाईट वाटले. ए बाळा, नको ना गं रडू. मी परत येईन ना लवकर. मोठ्या आई सियाला समजावत होत्या. त्यांचे डोळेही पाणावले होते. नाही, तू नाही जायचं. सगळेच मला सोडून जातात. आता मात्र सिया अक्षरशः हुंदके देत रडत होती. सिया ऐकत नाही म्हटल्यावर रितूने मोर्चा आपल्या हातात घेतला. तिने सियाला उचलून स्वतःच्या मांडीवर बसवले. तिच्या गालावरून हात फिरवत ती म्हणाली, चिऊ, असा हट्ट नाही करायचा. तू गुडगर्ल आहे ना? मी जर तुझ्यापासून लांब राहिले तर तुला आवडेल का? नाही ना? तू नाही ना राहू शकणार माझ्याशिवाय? सियाने रितूकडे न बघता मान हलवली आणि तिच्या मिठीत शिरली. तिच्या लहानशा हातांनी तिने रितूला घट्ट मिठी मारली. मग तुझ्या मोठ्या आजीच्या पण घरी तिची मुलं वाट बघत आहेत ना? तुझी स्वीटू दीदी पण तिच्या आजीची वाट बघत आहे. तू जर तिला इथे ठेवून घेतलंस तर तिलाही वाईट वाटेल ना? आणि आपण जाऊ ना सुट्टीत मोठ्या आईकडे. रितूने मायाळू आवाजात तिला समजावले. प्रॉमिस? सियाने रितूकडे बघत विचारले. तिच्या डोळ्यात अजूनही पाणी होते. यस बच्चा, प्रॉमिस. आपण सुट्टीत जाऊ. मी नेईल तुला. आता रडायचं नाही, नाहीतर मोठ्या आजीला वाईट वाटेल ना? रितूने हसून म्हटले. हं. सियाने हुंकार दिला.
जा, आजीला सॉरी बोल आणि तिला तुझी गोड गोड किस्सी पण दे. जा पळ. असे म्हणत रितूने सियाला खाली सोडले. सिया पळत मोठ्या आईच्या पायाला बिलगली आणि कान पकडून सॉरी म्हणाली. तिचा निरागस चेहरा पाहून मोठ्या आई हसल्या. त्यांनी तिला मिठीत घेतले. तिचा पापा घेतला. मम्माला त्रास नाही द्यायचा. शहाण्या मुलीसारखं वागायचं. तू जर गुडगर्लसारखी वागली ना तर मी परत लवकर येईन इथे. खरंच? सियाच्या चेहऱ्यावर आनंद उमटला. हो, खरंच. असं म्हणत मोठ्या आईने परत तिच्या गालाचा पापा घेतला. रात्री मोठी आई गावाला निघून गेली. घर एकदम शांत झालं होतं. रितू, सिया आणि बाबांना मोठ्या आईची उणीव खूप जाणवत होती.